हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या minivlogमध्ये. तर आज आम्हाला खूप इच्छा होती की बाहेर आम्ही फिरायला जावं, म्हणून आम्ही दोघंही हसबँड वाईफ बाहेर जायला निघालो. हे बघा, बघू शकता तुम्ही, ट्रॅफिक खूप जाम आहे आणि रेल्वे क्रॉसिंग आहे तिथे. आता हे बघा, ट्रेनची वाट बघत आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत स्वामीनारायण मंदिरामध्ये. इतकं छान आहे हे मंदिर, खूप छान आहे आणि इथलं निसर्गरम्य वातावरण खूप छान आहे. आणि इथे रात्रीच्या वेळेस, विशेषतः रात्रीच्या वेळेस हे मंदिर इतकं छान वाटते, पूर्ण लायटिंगने गजबजलेलं असते. इतकं छान मन मोहून घेतं रात्रीच्या वेळेस, खूपच छान, इतकं सुंदर आहे. आम्ही खूप एन्जॉय केला इथे, खूप एन्जॉय केला, खूप छान छान फोटोज काढल्या आणि मग आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि मग आम्ही घरी जायला निघालो.